ही गोष्ट फक्त एका महामार्गाची नाही, ही गोष्ट आहे त्या मातीची जी पिढ्यानपिढ्या अन्न देत आली आहे. ही गोष्ट आहे त्या हातांची ज्यांनी स्वप्न पेरलीत आणि आता त्याच हातांमधून ती निसटते. शक्तीपीठ एक्सप्रेसवे एका बाजूला प्रगतीचं वचन देतोय, तर दुसऱ्या बाजूला हजारो शेतकऱ्यांच्या जीवनात अंधार निर्माण करतोय. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाला राज्य सरकारने नुकताच हिरवा कंदील दाखवला आहे. मात्र या प्रकल्पाला कोल्हापूर आणि सांगलीतील शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. MSRDCने या प्रकल्पासाठी पर्यावरण विभागाच्या केंद्रासह राज्य सरकारकडे परवानगीसाठी प्रस्ताव पाठवला आहे. दरम्यान, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी या प्रकल्पाविषयी महत्त्वपूर्ण विधान केलं. माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत त्यांनी स्पष्ट केलं की शक्तीपीठ महामार्ग कोल्हापुरातून जाणार नाही. ते म्हणाले, मुख्यमंत्री devendra fadnavis यांची आणि माझी सविस्तर चर्चा झाली आहे. त्यानुसार शक्तीपीठ महामार्ग सांगलीपर्यंत होईल, पण कोल्हापुरातून जाणार नाही. 2023 मध्ये समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाच्या वेळी तत्कालीन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शक्तीपीठ महामार्गाची घोषणा केली होती. हा महामार्ग नागपूर ते गोवा असा 802 किलोमीटर लांब असेल. या महामार्गाचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठांना जोडणं. यात कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी आणि नांदेडच्या माहूरची रेणुका देवी यांचा समावेश आहे. या प्रकल्पासाठी 86,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. हा महामार्ग 12 जिल्ह्यांमधून जाणार असून यात वर्धा, यवतमाळ, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील शक्तीपीठ एक्सप्रेसवे प्रकल्प एक मोठं स्वप्न आहे, ज्यामध्ये वर्धाच्या पवनापूर पासून सिंधुदुर्गाच्या पाटरादेवीपर्यंतचा 802 किलोमीटरचा प्रवास सामावलेला आहे. हा महामार्ग धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी तयार होतो. महाराष्ट्रातील शक्तिपीठांना जोडण्याचा आणि अर्थव्यवस्था मजबूत करण्याचा उद्देश या प्रकल्पामागे आहे. मात्र या स्वप्नाला वादांची गडद छाया लागली आहे. प्रकल्पाचं मोठं आव्हान म्हणजे जमीन अधिग्रहण प्रक्रिया. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीसाठी दिलेली जाणारी भरपाई फार कमी असल्याची भावना आहे. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की मुंबई नागपूर समृद्धी महामार्गासाठी जी भरपाई मिळाली तिच्या केवळ 40% रक्कम त्यांना दिली जाते. त्यांच्या मते ही मोठी अन्यायकारक बाब आहे. याशिवाय शेतकऱ्यांना टोल महसुलीचा वाटा मिळावा अशी मागणी आहे. त्यांच्या मते त्यांची जमीन कायमची गमावली जात आहे, त्यामुळे त्यांना या प्रकल्पाचा आर्थिक फायदा मिळायला हवा. मात्र सरकार आणि खासगी कंत्राटदाराच्या टोल महसूल वाटपाच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना यामधून काहीच मिळत नाही. प्रकल्पामध्ये आर्थिक गैरव्यवहार होत असल्याचे आरोप केले जात आहेत. राजू शेट्टींसारखे शेतकरी नेते या मुद्द्यांवर आक्रमकपणे आवाज उठवत आहेत. सरकारच्या भूमिकेबद्दल विचार करायचा झाला तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारने या प्रकल्पाचा बचाव केला होता. त्यांचं म्हणणं होतं की हा प्रकल्प धार्मिक पर्यटन वाढवण्याबरोबरच आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचा आहे. पण या सर्व दाव्यांमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दुर्लक्ष झाल्यासारखं वाटतंय. या वादाचा सामाजिक परिणामही मोठा आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाढत आहे. आंदोलन, मुकदमे आणि सरकार विरोधातील असंतोष आता समाजात दिसायला लागला आहे. जमिनीचा प्रश्न हा आता केवळ आर्थिक मुद्दा राहिला नाही, तर तो सामाजिक न्यायाचा प्रश्न बनला आहे. राजकीय दृष्ट्या याचा परिणाम सरकारला मोठ्या प्रमाणावर जाणवू शकतो. शेतकऱ्यांच्या असंतोषाचा फटका आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकांमध्ये बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकार आणि शेतकरी यांच्यातील तणाव वाढत आहे आणि हा तणाव अधिक गहिरा होण्याची चिन्ह आहे. पण यावर उपाय नक्की काय आहेत? सरकारने शेतकऱ्यांशी थेट संवाद साधावा, भरपाई योग्य प्रमाणात देणे, टोल महसुलात वाटा देण्याचा विचार करणे आणि त्यांच्या मागण्या लक्षात घेऊन निर्णय घेणं गरजेचं आहे. शक्तीपीठ एक्सप्रेसवे फक्त एक प्रकल्प नाही, तर एक संधी आहे. संधी आहे महाराष्ट्राच्या प्रगतीची, पण ती प्रगती योग्य मार्गाने झाली पाहिजे. सरकार आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यानेच हे स्वप्न साकार होईल. अशाच महत्त्वाच्या विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.